फ्लॉरिज.
नमस्कार विलास सर.
सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार पप्पू भाऊ.
नमस्कार जी.
आत्ता आपण आहे या वाघोली शिवारामध्ये है ना? आपला ॲड्रेस सांगा सर.
माझं पूर्ण नाव विलास शंकरराव पोपटकर, राहणार किनगाव, पोस्ट बोतुडा, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
बरं, हा जो हा आता आपण चना आणि तुरीच्या प्लॉटमध्ये आहे, बरोबर आहे?
बरोबर सर.
तर किती एकरचा प्लॉट आहे सर तुरीचा?
सर, तुरीला 1 एकर आहे आणि हरभऱ्याला 2 एकर आहे.
बरं बरं. तर या तुरीसाठी आपण धन्वंतरी कंपनीचं कोणकोणतं औषध वापरलं होतं आणि कधीपासून वापरलं?
सुरुवातीपासून सर, सुरुवातीला जसं खरीपाचा हंगाम सुरू होतो तेव्हापासून बिजोरीज, RPS 76 बीज प्रक्रिया करून आणि त्याच्यानंतर मग संपूर्ण ज्या ज्या लागतात फवारणीसाठी, जसं RPS सोबत मररोगासाठी स्पेशली मायक्रोरिच नावाचं औषध मारलं सर.
बीज प्रक्रिया केली.
त्यानंतर जेव्हा फुलरा अवस्थेत होते तेव्हा फ्लोरिच नावाचं RPSला जोडून मारलं, फुटव्यांचं पण मारलं स्प्राउटेज म्हणून, आणि एवढ्या सगळ्या औषधाचा रिझल्ट हा समोर दिसत आहे सर.
बरोबर आहे. समोर दिसत आहे, बरोबर आहे. तर पप्पू भाऊ, आपण इथले वाघोली शिवारात, बरोबर आहे?
वाघोली.
येस, तुम्ही पण RPS 76 धन्वंतरीचे सगळे औषधं वापरता.
RPS 76.
या तुरीचा काय रिझल्ट वाटतो तुम्हाला?
तुरीचा शेंग चांगली आहे.
शेंग चांगले, असे लटपट शेंगा लागल्या आहे, है ना?
लटपट शेंगा लागल्या.
असा रिझल्ट याच्या पहिले होता का
आणि सर
नाही नाही नाही.
पप्पू भाऊ?
विशेष म्हणजे आताही फुलांची संख्या जी आहे ती चालूच आहे.
हां, त्या शेंगा मस्त टसटस भरलेल्या आहे
चालूच आहे.
फुलं बघा पूर्ण,
शेंगा भरलेल्याही आहे, वाळलेल्याही आहे आणि फुलं येणं चालू आहे.
आणि वाढले आणि पूर्ण
3-4 प्रकारचे शेंगा आहे सर इथे विशेष म्हणजे.
4 प्रकारच्या शेंगा लोटून गेलेल्या आहे. हा, यापुढे तर धन्वंतरीचं सगळं औषध वापरलं तर खूप
हां, टोटली सर. आणि खत नाही कुठलंही सर, एकही रुपयाचं रासायनिक खत टाकलेलं नाही,
रासायनिक
रासायनिक खत काहीच वापरलं नाही, पूर्ण धन्वंतरी ट्रीटमेंट आहे.
अजिबात नाही, चण्याला पण नाही. हा, पूर्णपणे
बरं, यावर्षी तुम्हाला ॲव्हरेजमध्ये फरक पडेल असं वाटते का?
एकदम मस्त, एकदम पडेल. कारण ज्या पद्धतीचा आपल्याला जे रिझल्ट दिसतो त्याच्यावरून 100% निश्चित आहे की आपल्याला चांगल्यात चांगलं उत्पन्न होईल.
100%? हो हो. या भागामध्ये ज्या तुरी आहे आणि आपल्या शेतातल्या तुरी याच्यात काय फरक जाणवतो?
बराच फरक आहे सर.
बराच फरक आहे, कारण की
बऱ्याच लोकांच्या याच्यामध्ये आता तुम्ही पूर्ण शेत बघा, एकही झाड मेलेलं नाही आहे.
पूर्ण
एकही झाड मेलेलं नाही आहे.
आणि तुम्ही इतरांच्या बाजूने बघा, इथूनच दिसते, दुरून दिसत असेल तर पहा, समोरच्या शेतामध्ये बघा पूर्णपणे भाजलेलं आहे.
आता जे पूर्ण
वाळलेली आहे.
भाजलेले आहे.
त्यांची तूर कापायला आली आहे आणि
उगवलेले आहे.
कापायला आली नाही मॅडम,
इकडे फुलं येऊन राहिले आहे.
पप्पू भाऊ, आपल्याला काय वाटते यात तुरीचा रिझल्ट कसा आहे?
चांगला जबरदस्त.
याच्यासाठी RPS 76 हे धन्वंतरीचं औषध आहे, बरोबर आहे, हे वापरलं आहे आपण. तर इतर शेतकरी जे या शिवारातले किंवा महाराष्ट्रातले किंवा भारतातले शेतकरी आहे यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
आम्ही धन्वंतरीचं वापरा म्हणून डायरेक्टमध्ये.
वापरा म्हणून त्यांनी वापरायला पाहिजे ना, म्हणजे उत्पादन वाढणार आहे, वरून ऑर्गेनिक खायला भेटणार आहे पूर्णतः.
हो, उत्पादन तर वाढणारच आहे. हो.
विषमुक्त.
हो, तर या मित्र हो, आपण या शिवारात पाहूया, या शेतामध्ये तुरीच्या अशा लटपट अशा तुरी लागल्या आहे. हे बघा दोन्ही बाजूनी. तर खूप सुंदर असा रिझल्ट आणि धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर विलास सर यांच्या शेतामध्ये आणि पप्पू भाऊ शेंडे यांच्या शिवारामध्ये हा. धन्यवाद.